नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्य सरकारनं यापूर्वी दिलेल्या आदेशानुसार चार सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार होती. मात्र आता नव्या आदेशानुसार अंतिम प्रभाग रचनेसाठी सहा ऑक्टोबरपर्यंतची मुदत देण्यात आली. त्यामुळे निवडणुकीचा बिगुल थेट दिवाळीनंतरच वाजण्याची शक्यता आहे. राज्यातील रखडलेल्या महापालिका निवडणुकांसाठी राज्य सरकारनं प्रभाग रचनेचा सुधारित कार्यक्रम जाहीर केला. मूळ वेळापत्रकानुसार अंतिम प्रभाग रचना चार सप्टेंबरपर्यंत जाहीर होणार होती. मात्र आता ही मुदत महिनाभरानं लांबवली असून सहा ऑक्टोबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. अकरा जूनपासून प्रभाग रचनेच्या कामाला सुरुवात झाली असून एकतीस जुलैपर्यंत प्रारूप मसुदा तयार केला जाणार आहे आणि यावेळी आयुक्तांनी हा मसुदा थेट निवडणूक आयोगाकडे न पाठवता आधी नगरविकास विभागाकडे सादर करायचा आहे. पाच ऑगस्टपर्यंत नगरविकास विभागाकडे प्रस्ताव जाईल आणि त्यानंतर पुढील टप्पे पार पडतील. बावीस ते अकरा ऑगस्ट या दरम्यान अकरा ऑगस्ट दरम्यान प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली जाणार आहे आणि त्यावर हरकती सूचना मागवण्यात येणार आहेत. आठ सप्टेंबरपर्यंत सुनावणी प्रक्रिया पूर्ण करून अंतिम प्रभाग रचना बावीस सप्टेंबरपर्यंत निवडणूक आयोगाकडे पोहोचवली जाणार आहे. तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. एकूणच सुधारित वेळापत्रकामुळे निवडणुका नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये होणार हे अगदी स्पष्ट आहे. राज्य सरकारकडून प्रभाग रचनेत सुधारित वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर भाजपा आपल्या आमदारांच्या सोयीनुसार प्रभाग रचना करणार असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केला आहे.
मागील एक महिन्यापूर्वीच मी महापालिकेच्या एकूणच प्रभाग रचनेच्या संदर्भात अध्यादेश निघाल्यानंतर हा अध्यादेश निघत असताना माननीय आयुक्तांना अधिकार दिले जात आहेत, पण ते अधिकार नाममात्र आहे अशा प्रकारचे किंवा नामधारी आहेत अशा प्रकारचा एक आरोप केला होता. त्या आरोपाला बळकटी देण्याचं किंवा पुष्टी देण्याचं काम हे राज्य सरकारने काल केलेलं आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी काल जो आदेश काढलेला आहे ज्याच्यामध्ये या प्रभाग रचनेचे अधिकार जे तत्काळ म्हणजे ज्या ज्या महानगरपालिकेचे आयुक्त किंवा एकूणच त्या प्रशासनाला होते ते अधिकार काढून आता पुन्हा एकदा या ठिकाणी राज्य सरकारकडे घेतलेले आहेत. याचाच अर्थ क्लिअर आहे की मागच्या दीड महिन्यापूर्वी मी जो आरोप केला होता ज्याच्यामध्ये या शहरातले भाजपचे सहा विधानसभेचे आमदार, एक विधान परिषदेचे आमदार आणि माजी आमदार यांनी त्यांना त्यांच्या पक्षाला सोयीची अशी प्रभाग रचना केलेली आहे आणि ती प्रभाग रचना घेऊनच ते नका निवडणूक लढवणारे आहेत आणि तीच प्रभाग रचना ही फायनली या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर होणार आहे किंवा निवडणूक राज्य निवडणूक आयोगाकडे सादर होणार आहे. या संदर्भातला आमचा संशय खरा ठरला. कालचा राज्य सरकारचा आदेश याचाच अर्थ ही प्रभाग रचना इथं पुणे शहरात तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, त्यांच्या पक्षाला डावलून सुद्धा किंवा शिवसेना शिंदे गट पक्षाला डावलून या प्रकारे केली, या आमच्या आरोपाला बळकटी देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. या या संदर्भात जिथे जिथे व्हायोलेशन झालेलं असेल, प्रभाग रचना ज्या दिवशी जाहीर होईल त्याच्यामध्ये जिथे जिथे आम्हाला व्हायोलेशन दिसेल त्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचं काम पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार आमचा हा पक्ष निश्चित करेल. या संदर्भात चुकीचं होऊन देणार नाही आणि जे चुकीचं होईल त्याच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी दाद मागण्याचं काम आम्ही न्यायालयात पण आणि रस्त्यावर उतरून नक्की करू.
राज्य शासनाच्या नव्या निर्णयामुळे प्रभाग रचना एक महिना लांबणार आहे. नगरविकास विभागाच्या हस्तक्षेपामुळे वेळापत्रक बदललं गेलं आणि त्यामुळे लोकशाहीचा महत्त्वपूर्ण प्रक्रियेला पुन्हा एकदा एक महिना उशीर झाला. महापालिकेच्या सत्तेवर कोण विराजमान होणार यासाठी नागरिकांना अजून थोडी वाटच पाहावी लागणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.